नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 11 वाजलेत. आज रविवार, सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे काम बंद आहे. तर काल रिंगचं काम पूर्ण झालेलं आहे, म्हणजे इकडची रिंग काढून पण झाले, म्हणजे फळ्या वगैरे, आणि या बाजूला फळ्या ठोकलेल्या आहेत, मटेरियल वगैरे टाकलेलं आहे. इकडे पोटमाळा, या बाजूला पोटमाळा, असं सगळं घराचं काम सुरू आहे. रिंग काल झाले आणि उद्या सकाळी रिंगचे ज्या फळ्या आहेत त्या काढणार आणि मग फाडी लावायला सुरुवात करणार. तर आज सुट्टी आहे, तर म्हटलं जरा संगमेश्वरला जावं, कारण आत्ता एवढे दिवस आलो आहे पण काही खालीवर जाताच येत नव्हतं, दिवस रात्र इकडंच जातो आहे. तर बंटी आहे सोबत, तर बंटी आणि चाललेलो आहे. आज रविवार आहे, खरं तर रविवारी मच्छी मिळते कोंबडी गल्लीमध्ये, तर मच्छी पण आणायचा विचार आहे थोडीफार, आणि बाकी काही छोटं मोठं सामान. तर चला, बंटी आला की मग निघूया. चला मंडळी, बंटीची पण एंट्री झाली.
हॅलो.
तर पायरीच्या झाडाखाली थांबलेला आहे गणपती बाप्पा.
मोरया.
तर बऱ्याच दिवसांना बंटी, बंटी एक दोन वेळा गेला होता वाटतं, पण मी काय आता म्हणजे आल्यास काही गेलो नव्हतो आता या ट्रिपमध्ये.
भरपूर दिवसा गेलो होतो.
तर जाऊया जरा संगमेश्वरचा फेरफटका मारू आणि मग जरा मच्छी घ्यायची बंटी, मच्छी घेऊ, बाकी काय छोटी मोठी कामं.
ओके, मच्छी घेऊया, काय असेल ते घेऊ.
चालेल, चला निघूया. ऊन भरपूर झालं आहे आता, 11 सव्वा 11 वाजले, म्हणजे उन्हाचा आता कहर चालू झाला आहे.
तडका मारतोय कोणाचा नसता.
बाय the way, आपलं पायरीचं झाड
पाळी फुटली रे चांगली.
हो मस्त आलं. आता फळं आले त्याला, पाखरं फळं खातात आणि मग खाली असा पेर होतो. कोंबडी गल्लीमध्ये डायरेक्टली आलेला आहे. काय आहे
काय पाहिजे? टोल ने.
टोल कसा आहे?
हा बघ, 200 दे, 200 नाही. घेत असलं तर 350 दे. देव.
आणि हे दांडवशी
100ला बा बांगडे, 100ला 8 आहेत घे.
100ला. बांगडे, बांगडे नको,
हे सौंदळी.
सौंदाळी काय?
हे पालू आहे, पालू.
पालू मासा माहीत आहे, म्हणजे पाखरा ना पुढं. पाखरा कशी आहेत?
पाखरा 100ला.
त्यांना हे कुठं आहेत?
हां आहेत आहेत, पंख आहेत बाजून.
पाखरांना पंख नाही तर
<laughs> पालू तलावातली मच्छी ना ती?
तलावातच असते ती. त्यालाच लय गिऱ्हाईक असतं पालूला. पालू तिसरत तिसरत लोक येतात.
हा
चालू आणि
खाल्ले नाही कधी? मग जास्त काटे असतात का हो?
नाही, एकच काटा त्याला.
होय.
काटा मस्त असतात पालू. तो एक लोक पालू पालू जातात. काय ग देव देव 200.
टोल घेतलाय. काय मच्छी रे
कुठनं आणलं
एवढं मोठं?
आणली कुठनं एवढी मोठी मच्छी?
मच्छी कुठे विकत भेटते आणि कुठून भेटते?
आणि मोठी मोठी मच्छी आहे.
काय हवाय?
काय नको. हा पालू कसा आहे मोठा?
दोन हवेत.
हा
दोन 250ला आहे. कमी करून देता तुला घे.
पालू 250ला.
कमी करता घे तुला.
होय. चला मच्छी घेतलेली आहे. आता इकडं मळू मासा
हे बघ, एक वाटा त्याच्यात.
कसा दिला हो?
फक्त 125 रुपये दे, तेवढा मी जातो म्हणून.
होय काय?
खरबेरी मळ्यात मिक्स आहे. हो.
आहे ना?
जीवन जिवंत आहे. एकच वाटा आहे.
ना हो, मच्छी घेतली आहे, राहू दे.
हा घ्या तुम्ही.
तर इकडे आपल्याला चिकन, इकडे या साईडला मटण, सगळं काही मिळून जातं. पण ते अजून काय घ्यायचं आहे?
काय नाही जायचं.
साखर घ्यायची आहे मला रे. हां, साखर घ्यायची आहे. चला मच्छी घेऊन झाले, जरा चणे शेंगदाणे घेऊन जाऊया. संगमेश्वरात आलं की चणे शेंगदाणे हवेत.
काय काय
हा नमस्कार, बरे हो ना? द्या 50चे मिक्स द्या चणे शेंगदाणे. अरे रविवार शांत आहे का हो?
मार्केट कधीपासून चालू आहे?
<laughs> चला मच्छी घेऊन झाले, जरा थंड होऊया. नाही थंड होऊया, लय ऊन आहे.
काय आहे बाबा,
थंड झालं की मग घरी जाऊया. बाकी काय थोडं साखर वगैरे घ्यायची आहे आणि मग निघू.
टाकून घ्या.
हा थोडं टाकून दे.
बस बस
मस्त आहे एकदम. बस बस
बस.
घे. मस्त एकदम भारी.
बरं वाटलं जरा.
चल बाय बाय.
बाय बाय, संध्याकाळी भेटू.
ओके, आराम करा.
आता जाऊन जेवून झोपूया.
ओके मॅच.
काय मॅच बघूया, मॅच.
तर चला मंडळी, हे बॅग मला दिलीस, आणणार नाही, आणणार नाही परत. चला मंडळी, संगमेश्वरला गेलं की एक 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 सामान करता करता अशी मोठीच्या मोठी बॅग भरते. तर ऊन भरपूर आहे गावाला, म्हणजे त्या बाईकवरून नकोसं वाटलं. अशा नुसत्या गरम गरम वाफा येत होत्या रस्त्यावरून. पण चला जायचं होतं, आज मच्छी खायची होती. मेन काय झालं, मच्छीसाठी गेलेलो, बाकीचं सामान बरंच आणलं आहे. दुपारची वेळ आहे मंडळी. आमची ग्रामपंचायत आणि ही समोरची आमची वनगेवाडी, मामाची वाडी. तर आपलं सध्या राहण्याचं ठिकाण आहे मामाची वाडी. घराचं काम चालू असल्यामुळं अजून एखाद महिना तरी जाईल, 1-1.5 महिना, म्हणजे मे महिन्यापर्यंत तरी आपला मुक्काम इकडे वनगेवाडीमध्ये असणार आहे. तर आता मच्छी आणले टोल, तर जाऊया धुवून वगैरे जरा मच्छी पटापट बनवून घेऊया.
घरी आलो आहे, कपडे धुते. कपडे धुतल्यानंतर मग मच्छी बनवूया. तोपर्यंत लाडू खायला या. मस्त लाडू. संगमेश्वरला गेल्यावर चणे शेंगदाणे आणि लाडू शक्यतो आणतोच. चूल मस्त पेटलंय बघा. तर आईने टोप ठेवलाय. या बाजूला बघताय ना, तर हा tol masa एक घेतला, 200चा एक. तर आपला थोडा 150पर्यंत वगैरे आला तो. तर फ्राय पण करतेस ना थोडा?
करू.
हां, थोडेफार यातले आपण फ्राय करूया आणि थोडेफार शिजवून घेऊ. तर हे फ्राय करण्यासाठी इकडे बाजूला काढतोय गावाकडचा गोडा मसाला. फोडणी एकदम झटपट असते आईची. तर आता इकडे गोडा मसाला टाकणार, मीठ मसाला, हळद टाकणार आणि लसूणमध्ये फोडणी ना, लसूणमध्ये फोडणी देणार.
हां,
हा तिखट मसाला. इकडे आपल्याला ही मच्छी फ्राय करून घ्यायची आहे. तर त्याच्यामध्ये पण मीठ मसाला, हळद टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ, इकडे पण चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद. लसूण मस्त लालसर करून घ्यायची एकदम. आणि इकडे हे जे मसाले टाकलेत सगळे, तर हे मिक्स करून घेत आहे मच्छीला. हे प्रॉपर मिक्स करायची पद्धत गावाकडची, अशा पद्धतीने चांगलं मिक्स म्हणजे मीठ मसाला प्रॉपर लागतो. आणि त्याच्यामध्ये साधारण मच्छी आहे ना, तेवढं पाणी टाकून घ्यायचं आणि शिजवून घ्यायचं, मग झाला तयार. तर हे ॲक्च्युली ग्रेव्ही आहे, म्हणजे मसाला आहे थोडासा रस्सा आपल्याला, आणि फ्राय मासे पण आपल्याला तव्यावरती करायचे आहेत. कोकम ती पण गावाकडचीच आहे आपली. आता कोकमचा सीझन ऑलरेडी आलेला आहे. तर आता कसं घरी रातांबे आणायचे आणि मग ते सोलून त्याची सालं असतात, त्याचं हे कोकम बनतं.
याच्यात टाकताय दोन बा.
इकडे फ्राय मच्छीमध्ये पण आपण 2-3 कोकम टाकले. कोकम टाकली की कशी चव जरा मस्त वाटते. आणि इकडे हा जो tol masa इकडे शिजतोय त्याच्यामध्ये पण 2-3 कोकम टाकलेत. म्हणजे आंबटसर चव मच्छीला आली की जरा मच्छी मस्त लागते खायला. तर कोकम तर टाकले आपण. आणि आता गावाला कसं आहे, आंब्याचा सीझन आहे, तर आंब्याची जरा 2 फोडं पण टाकूया अजून चवीतभर. म्हणजे आंबा वापरला तर कोकमची गरज नाही, पण आपण कोकम पण वापरले आणि आता आंबा पण टाकतोय. कड मस्त आलाय बघा. तर ॲक्च्युली आपल्याला ह्याला जरा अजून एक कड आला की मग या बाजूला शिफ्ट करायचं आहे आणि तिकडे मग बाकीचा जो tol masa आहे तो फ्राय करायचा आहे. तर हा tol masa आपल्याला फ्राय करायचा आहे. तर त्याला आपण मसाले वगैरे प्रॉपर लावून घेतलेले आहेत. तवा आणला आहे गावाकडचा. तर इकडे tol masa फ्राय करण्यासाठी तेल टाकलं आहे आणि इकडे tol masa शिजतोय पण. ते दोन्ही कामं आता एकत्र होणार. दांडिवसे पण होते पण छोटे होते, नाही आणले. टोल मासाला पण जास्त काटे नसतात. झालं ना एकदम सगळं. एक 5-10 मिनिटात ही मच्छी पण फ्राय होईल. एक बाजू शेकले की दुसरी बाजू पलटी मारू, तोपर्यंत इकडे पण मच्छी शिजते. चला इकडे मच्छी शिजून तयार आहे आणि इकडे या बाजूला मासा फ्राय पण होतोय. म्हणजे दोन्ही गोष्टी एकत्र झाल्यात. एक 5-10 मिनिटात जेवायला घेऊ मस्त. दुपारचे जेवण, जेवणामध्ये tol masa आणि तांदळाची भाकरी.
या मंडळी जेवायला या. आज आपल्याकडे tol masa फ्राय आहे, tol masa शिजवलेला पण आहे आणि तांदळाची भाकरी, भात आणि रस्सा आपण नंतर घेणार आहे. संगमेश्वरला मंडळी उन्हातूनच गेलेलो, ऊन भरपूर आहे, पण आज म्हटलं जरा मच्छी पण खावी, त्यासाठी ॲक्च्युली संगमेश्वरला गेलेलो. संगमेश्वरला कोंबडी गलीच्या बाजूला आहे ना, रविवारची पण मच्छी मिळते, जे बाजार नसला तर. मेन बाजार म्हणजे बुधवार बाजार. तर मच्छी घ्यायची असेल रविवारची तर आपण त्या बाजूला जाऊन मच्छी घेऊ शकतो. मळे मासे पण होते आई, पण ते महाग होते आणि मला जास्त करून मळे मासे चढण्याच्या वेळेला नाही तर मग आम्ही उपसतो, ते मच्छी मस्त लागते.
तुला काही खायला नको.
मस्त आले. मी बसलो इकडे, आई आहे. या मंडळी जेवायला या. संध्याकाळचे मंडळी 7 वाजायला आलेत, पाणी मारून झाले. आता रोजचं रुटीन आहे सकाळ संध्याकाळ पाणी वगैरे मारणं. आज रविवार असल्यामुळं दिवसभर कामं नव्हती, पण सकाळी पाणी मारून झाल्यानंतर मग आपण गेलेलो मार्केटमध्ये. रविवारचं मार्केट जरासं फिरून आलो, मच्छी वगैरे घेतली, जास्त काही फिरलो नाही, मच्छी घेतली आणि लगेचच निघालो. बाकी छोटं मोठं सामान होतं, साखर वगैरे घ्यायची होती. तर ते झाल्यानंतर घरी आलो, मस्त आईने tol masa घेतलेला, तो फ्राय केला, शिजवला, तो जेवलो वगैरे, मग आराम चाललेला. तर संध्याकाळच्या वेळेला इकडे घराचं काम म्हणजे शिंपणं, पाणी शिंपणं वगैरे सुरू होतं, ते झालेलं आहे. तर आज म्हणजे रविवार तर चांगला गेला आहे. काल आपल्या घराला पूर्ण वरची जी रिंग होती, विंडोच्या वरची, ती रिंग मारून झाले. उद्या सकाळी ते रिंग काढतील आणि मग त्याच्यानंतर फाडी लावायला सुरुवात होईल. तर ॲक्च्युली आज आपली वारी होती आणि आता शिमगा आला की कसं आहे, मंदिराच्या आजूबाजूचा परिसर, जिथे पालखी आपली सानेवरती राहते तिथे मांडव घातला जातो, सारवण केलं जातं, बाजूचा परिसर साफसफाई केली जाते. त्यासाठी रविवारचा आजचा गावची वारी असल्यामुळं तर पूर्ण गावचा खाडा होता. खाडा म्हणजे पूर्ण गाव तिकडे जाणार होतं साफसफाई करण्यामध्ये. पण गावाला काही कारणास्तव आजचा जो खाडा आहे तो उद्यावर जातो आहे असं वाटतं आहे. आता उद्या जर खाडा झाला तर मग उद्या ती फाडी लावायचा प्रॉब्लेम आहे. ॲक्च्युली होतं काय, गावातलेच लोकांना मजुरी मिळावी म्हणून सध्या आपण बरेचसे प्रयत्न करतो. बरेचशी कामं मी गावातच करायचा प्रयत्न केला आहे. स्लॅबवाले आपल्या गावात नाही आहे, त्यामुळे ते काम गेलं आहे कडवईमध्ये. तर प्रॉब्लेम असा आहे, उद्या जर गावचा खाडा झाला तर फाडी लावणारे पण गावातलेच आहेत आणि ते मग उद्या येणार नाही, एक कामाचा खोळंबा होऊ शकतो. बघूया नेमका उद्या खाडा करणार आहेत की परवा करणार ते नक्की नाही. आज रात्री मीटिंग असेल गावची, त्याच्यानंतर मग ते डिक्लेअर होईल. तर बघूया, पॉझिटिव्ह राहूया. उद्या खाडा झाला नाही पाहिजे, झाला तर मग आपलं काम रखडणार, कारण उद्याचा जर एक गॅप पडला तर मग होळीला उरणार 2च दिवस. तर मग त्या 2 दिवसात फाडी लावून आणि स्लॅब मारणं नाही शक्य आहे. बघूया, बी पॉझिटिव्ह, कारण आपण आपल्या परीने जेवढे प्रयत्न करता आले तेवढे केलेले आहेत, पण शेवटी जे लिहिलेलं असतं ते होतं, त्यामुळं आपण प्रयत्न करत राहायचे. जर नशिबात लिहिलं असेल की स्लॅब होळीच्या नंतरच होणार तर आपण काय करू शकत नाहीच आहे.
सध्या सिच्युएशन अशी बनलेली आहे, पण हे सगळं उद्या आपल्याला समजेल. तर चला मंडळी, आजचा दिवस तर मस्त गेला आहे. उद्या घराची कामं चालू होतील, नाहीतर मग पुढे ढकलतील, ते उद्या आपण बघू. पण आजच्यापुरतं तरी मंडळी इथे थांबूया. सनसेट झालेला आहे, 7 वाजायला आले. सनसेट होऊन साधारण अर्धा तास वगैरे झाला आहे. मस्त वातावरण झालं आहे बघा. पाखरं पण आपापल्या आता घरात गेलेले आहेत. तर चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबतो. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. काळजी घ्या, ऊन भरपूर आहे. गावाकडे आता घराकडे काम करत असतो तेव्हा समजते ऊन भरपूर आहे, पण काम करत असतो तेव्हा ऊन जाणवत नाही. एखादा दिवस असा म्हणजे आजचा रविवारसारखा दिवस आहे ना, म्हणजे आता आम्ही गाडीवर गेलो संगमेश्वरला तेव्हा त्या उन्हाच्या ज्या वाफा येत होत्या ना रस्त्यावरून, भयानक, म्हणजे एकदम भयानक. ते काम करताना वाटत नाही ऊन आहे, पण जेव्हा असा मोकळा वेळ असतो तेव्हा वाटतं अरे भरपूर ऊन आहे. <laughs> तर असा काहीसा हा रविवारचा दिवस आजचा गेलेला आहे. तर चला मंडळी, आता पुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.